Hello friends, Delish marathi किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. नवरात्रीचे दिवस सुरू आहेत आणि त्याचबरोबर दिवाळी ही अगदी तोंडावर आलेली आहे आणि म्हणूनच आज मी फराळातला सगळ्यांचा आवडीचा पदार्थ म्हणजे चकली याची रेसिपी आणलेली आहे. तुम्ही बघू शकता दिसायला किती चकली अगदी सुंदर दिसत आहे आणि ही चकली किती कुरकुरीत खुसखुशीत झालेली आहे हे मी तुम्हाला दाखवते, तुम्ही बघून घ्या. खाऊनही दाखवते. बघितलं फ्रेंड्स, अगदी खुसखुशीत आणि मस्त अशी चकली झालेली आहे. आणि ही अशी चकली कशी बनवायची याची साहित्य आणि कृती आपण आता बघून घेऊयात. तर इथं बघा, सगळ्यात आधी एक माप आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. तर बघा, या साईजची वाटी मी इथं सेट केलेली आहे, तुम्हाला दाखवते. तर बघा, हा बाउल मी इथं सगळ्या सामानाचं माप घेण्यासाठी सेट केलेला आहे. तुम्ही कोणतीही वाटी किंवा छोटं पातेलं किंवा कोणतंही भांडं असंच एका साईजचं सेट करून घ्यायचं आहे. तर बघा, याच वाटीने किंवा बाउलने इथं मी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. अगदी कुरकुरीत अशी ही फुटाण्याची डाळ आहे, एक वाटी. तुम्ही बघू शकता अगदी सपाट अशी ही डाळ घेतलेली आहे. परत त्याच वाटीने 4 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे नॉर्मल डीमार्टमधून आणलेलं पीठ आहे, तुम्ही घरीही बारीक अगदी दळून घेऊ शकता. फक्त लक्षात ठेवायचं अगदी बारीक असं हे पीठ हवं आहे. परत याच वाटीचं अर्धा वाटी इथं मी तेल घेतलेलं आहे. हे तेल आपण मोहन घालण्यासाठी वापरणार आहोत. मसाल्यांमध्ये बघा, इथं मी 3 चमचे लाल तिखट घेतलेलं आहे. लाल तिखट जास्त वापरायचं नाही, नाहीतर चकली आपली काळपट होते. त्यामुळं 3 चमचे इथं मी लाल तिखट घेतलेलं आहे. 1 चमचा मीठ घेतलेला आहे, 1 चमचा तीळ घेतलेला आहे आणि 3 चमचे इथं मी धणे जिऱ्याची पूड घेतलेली आहे. परत बघा, अर्धा चमचा इथं मी ओवा घेतलेला आहे आणि पाव चमचा हिंग घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी आपण फुटाण्याची डाळ मिक्सरला वाटून घेऊ. डाळ जर कुरकुरीत नसेल तर तव्यावरती 2 मिनटं परतून घ्या, अगदी कुरकुरीत अशी डाळ होऊन जाईल. बघा, आपण फिरवलेले आहे मिक्सरला आणि बारीक असं पीठ याचं तयार करून घेतलेलं आहे. अगदी 2 मिनटात सहज पीठ फुटाण्याच्या डाळीचं तयार होतं. हे पीठ आता आपण चाळून घेणार आहोत, जेणेकरून एखादी डाळ तशीच राहिली असेल किंवा गुठळ्या असतील तर त्या मोडून जातील. बघा, आपण हे पीठ आता परातीमध्ये चाळून घेऊयात, म्हणजे आपल्याला चकलीचं पीठ मळायलाही सोपं जाईल. याच जाळीमधून आता आपण तांदळाचं पीठही चाळून घेऊयात. बघा, चाळून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित फुटाण्याच्या डाळीचं पीठ आणि तांदळाचं पीठ मिक्स करून घेऊयात.
हे मिक्स होत आहे तोपर्यंत तेलही मी गरम करायला ठेवलेलं आहे. आणि बघा अर्धा वाटी कडकडीत असं झालेलं तेल आपण या पिठात घालणार आहोत, म्हणजे मोहन घालणार आहोत. आता बघा चमच्याचे किंवा उलाटण्याच्या साहित्याने पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्या. हाताने मिक्स करायला जाऊ नका, अगदी चटका बसेल तुम्हाला. तेल थोडंसं आता थंड झालंय. आता बघा दोन्ही हातामध्ये व्यवस्थित आपल्याला हे पीठ आणि तेल चोळून घ्यायचं आहे. या पिठाच्या प्रत्येक दाण्यामध्ये तेल जायला हवं, तेल लागायला हवं, इतपत आपल्याला हे पीठ व्यवस्थित रगडून घ्यायचं आहे किंवा हातामध्ये चोळून घ्यायचं आहे. बघू शकता 1-2 मिनटं मी हे तेल पिठाला सगळीकडे लावलेलं आहे आणि ह्या अशा प्रकारे याच्या गुठळ्या तयार व्हायला हव्यात. ठीक आहे, बघा आता आपण याच्यामध्ये सगळे मसाले घालून देऊयात. मीठ आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या, पण शक्यतो तिखट अगदी प्रमाणातच वापरा, नाहीतर चकल्या काळपट होतात. आता परत एकदा सगळा मसाला आपण या पिठाला लावून घेऊयात आणि याच्यामध्ये आपल्याला ओवा घालायचा आहे. पिठाला तेल लावण्याची जी कृती आहे यामध्ये आळस नाही करायचा, अगदी व्यवस्थित सगळीकडे तेल पिठाला चोळून घ्यायचं आहे. बघा हिंग आणि ओवा आपण घातलेला आहे. आता आपल्याला अगदी उकळत्या पाण्यात हे पीठ मळायचं आहे. तर बघा पाणी मी उकळून घेतलेलं आहे आणि सुरुवातीला थोडं थोडं करत आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हे पीठ उलाटण्याच्या साहाय्यानं किंवा चमच्याच्या साहाय्याने मिक्स करत राहायचं आहे, कारण की पाणी अगदी गरम आहे. बघा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पाणी बघत बघत घालायचं आहे, पाणी जास्त झालं तर अवघड होईल. ठीक आहे, आता बघा मिक्स करूयात आणि एक 5 मिनिटानंतर हे पीठ थंड झालं की आपल्याला हाताने हे पीठ मळून घ्यायचं आहे. बघा मला प्रमाण माहिती आहे, त्यामुळं मी अगदी सहज पाणी याच्यामध्ये घालत आहे. अंदाज घेत घेत पाणी आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. बघा पीठ आता एक 5 मिनिटासाठी मी थंड होऊन दिलेलं आहे. हाताला सहन होईल इतपत थंड झालेलं आहे आणि आपण जसं भाकरीला पीठ मळतो त्याप्रमाणे आपल्याला हे रगडून असं पीठ मळायचं आहे. तर बघा पीठ मळून झालेलं आहे, अगदी सैलसर असं मी हे पीठ मळलेलं आहे. आणि बघा असा गोळा केल्यानंतर अगदी थोडीशी तार किंवा थोडासा लांबोडता असा गोळा हा व्हायला हवा, तुम्ही बघू शकता. हे इतपत आपल्याला पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि पाण्याचं प्रमाणही तुमच्या लक्षात आलेलं आहे. बघा आता आपण चकलीचा साचा घेऊया. मी आतमधून तेल लावून घेतलेलं आहे आणि याच साईजचा आपल्याला एक लांबडा असा गोळा तयार करायचा आहे आणि चकलीच्या साच्यामध्ये घालायचा आहे.
या प्रमाणामध्ये 50 ते 55 चकल्या तयार होतात. अगदी सहज मीडियम साईजच्या चकल्या याच्यातून तयार होतात. बघा, साचा आपण बंद केलेला आहे. आता चकली पाडायला घेऊ. बघितलं फ्रेंड्स, अगदी मस्त काटेरी चकल्या आपल्या पडत आहेत आणि अगदी झटपट अशी ही रेसिपी आहे. चकल्या पाडून घेऊयात व्यवस्थित. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही चकल्या करून घेऊ शकता. कितीही मोठी तुम्ही चकली पाडू शकता आणि अशी अलगद उचलून आपल्याला ही चकली तेलामध्ये टाकता येते. बघा, चकल्या रेडी झालेल्या आहेत आपल्या. कडकडीत तेल असं गरम झालेलं आहे आणि आता आपण चकली तळून घेऊयात. तेल गरम झाल्यानंतर लो फ्लेम करायचे आहे आणि लो फ्लेमवर 10 ते 15 मिनिटासाठी चकली आपल्याला तळून घ्यायची आहे. तर बघा, चकली तेलामध्ये टाकल्यानंतर 2 मिनटं आपल्याला वाट बघायची आहे. चकली तेलामध्ये टाकल्यानंतर लगेचच आपल्याला हलवायला जायचं नाही आहे, नाहीतर चकलीचे तुकडे पडतील. 2 मिनटं तशीच आपल्याला चकली तेलामध्ये तळून घ्यायची आहे. बघा, एक 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही झाऱ्याने चकली हलवू शकता किंवा उलटपलट करू शकता. ही चकली तळण्यासाठी 10 ते 15 मिनिटाचा वेळ जातो आणि बघा, अगदी मस्त खुसखुशीत अशा आपल्या ह्या चकल्या रेडी झालेल्या आहे. फ्रेंड्स, एकदा ह्या पद्धतीने चकली ट्राय करा, अजिबात चकली चुकणार नाही. एकदम परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. फक्त प्रमाण आणि पिठाला तेल व्यवस्थित चोळणे ह्या 2 स्टेप जर व्यवस्थित केल्या तर ही अगदी अशीच कुरकुरीत चकली तयार झालेली आहे. मी तुम्हाला परत एकदा दाखवते किती मस्त आणि खुसखुशीत तयार झालेली आहे आणि खाल्ल्यानंतर ही अगदी कुरकुरीत अशी ही चकली लागते. फ्रेंड्स, ही रेसिपी दिवाळीसाठी सेव्ह करा. माझं चॅनल नवीन आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या मैत्रिणींना ही रेसिपी शेअर करायला अजिबात विसरू नका. ही चकली कशी बनली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.